नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही एक थोडासा वेगळा विषय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. भविष्य कथनाच्या साधना. म्हणजे आपण अनेक व्यक्तींना असं कधी कधी आपल्या आयुष्यात बघितलं असेल की जे तुमचं फक्त तोंड बघितल्यानंतर तुमचा भूतकाळ सांगायला सुरुवात करतात. तुमच्या आईचं नाव हे आहे, वडिलांचं नाव हे आहे, बायकोचं नाव हे असेल, किंवा तुमची एक वर्षापूर्वी ही घटना घडलेली होती आयुष्यामध्ये वगैरे वगैरे. काही साधक असेही तुम्हाला दिसतील की कागदावरती पर्ची म्हणजे तुमचं काही भूतकाळ असेल तो त्याच्यावर लिहून ठेवतात आणि तुम्ही त्यांच्या समोर गेल्यानंतर तुमच्या मनात जे काही होतं ते त्याच्यात सगळं लिहिलेलं आढळतं. तर अशा गोष्टींचं आपल्याला आश्चर्य वाटतं. अनेकदा नाडी ज्योतिष या नावाखाली सुद्धा अनेक पद्धतीने काही गूढ विद्यांचा आश्रय घेतलेला असतो. किंबहुना नाडी पट्टी रीडर जो असतो तो बऱ्याचदा त्या पट्टीवरनं न सांगता गूढ विद्येचा आश्रय घेऊन सांगत असतो. त्यामुळे फक्त भूतकाळातल्याच घटना खऱ्या होतात आणि भविष्यकाळ ते जे सांगतात तो खरा होत नाही, असा अनेकांचा अनुभव आहे नाडी रीडरच्या बाबतीत सुद्धा. तर असं नक्की कोणत्या विद्येच्या आश्रयाने या गोष्टी होत असतात, अशी कोणत्या गूढ विद्या आहेत ज्या भविष्य कथन करण्याच्या मार्गामध्ये वापरल्या जातात, तर ते आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. अतिशय गहन विषय आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की हा एक अंधश्रद्धा आहे ही, पण ही अंधश्रद्धा नाहीये, कारण आपल्याला त्याचं ज्ञान नाहीये म्हणून ती अंधश्रद्धा होऊ शकत नाही. या साधनांचं वर्णन जे आहे ते प्राचीन तंत्रशास्त्राच्या ग्रंथांमध्ये एस्पेशली संस्कृतमध्ये लिपिबद्ध करून ठेवलेलं आहे. जाणकारांनी त्याचा अभ्यास जरूर करावा, परंतु ही अंधश्रद्धा मात्र बिलकुल नाहीये हे आम्ही श्रोत्यांना सांगू इच्छितो. या प्रकारच्या विद्या, साधना, शक्ती अस्तित्वात आहेत. त्यांचा वापर तुम्ही कसा करता त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. भविष्य कथनाच्या साधना नक्की कोणत्या ते आपण आता जाणून घेतोय. त्यामध्ये प्रामुख्याने दोन पद्धती आहेत, दोन प्रकार आहेत हे मी इथे सांगू इच्छितोय. सात्विक साधना म्हणजे सात्विक देवता ज्या असतात त्यांची साधना आणि काही तामसी शक्तींची साधना ज्याला तामस साधना असं म्हणतात. आता तामस साधना म्हणजे काय, तर तामस मंत्रांची साधना असते ती. काही तामसी शक्ती असतात. तामसी शक्ती म्हणजे ज्यांना काही विशिष्ट बळी लागत असतो, मांस लागत असतं, मद्य लागत असतं इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत त्या तमोगुणी शक्तींना लागत असतात. सात्विक देवता ज्या आहेत त्या तर फक्त स्मरण मात्र संतुष्ट होत असतात. त्यामुळे तामस मंत्रांची जी काही साधना असते ती मात्र प्रॉपर मार्गदर्शनाशिवाय गुरुच्या संगतीने गुरुच्या समोर करण्याची ही साधना असते. नाहीतर काय होतं, याचं वर्णनही शास्त्रामध्ये केलेलं आहे. तामस मंत्रांची साधना असेल तर ती जर आपण फक्त पुस्तकात मंत्र वाचून जर करायला लागलो तर त्याचा विपरीत परिणाम अनेकदा होत असतो. तो मंत्र आपल्याला लाभतो का नाही इथपर्यंत सगळी सुरुवात असते. अनेक प्रकारची चक्र तो मंत्र शोधन करायची तंत्रशास्त्रामध्ये दिलेली आहेत की अमुक एक मंत्र माझा ऋणी आहे का मी त्या मंत्राचा ऋणी आहे हे आधी बघायला लागतं. त्याचप्रमाणे तो मंत्र सिद्ध आहे, साध्य आहे, सुसाध्य आहे का अरी म्हणजे शत्रू समान मंत्र आहे हे पण आपल्याला माहीत नसतं. त्याचप्रमाणे अनेकदा पुस्तकामध्ये प्रिंटिंग मिस्टेक सुद्धा असतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही मंत्र जप करू लागलात तर तुकाराम महाराजांनी स्पष्ट सांगितलंय, मंत्र चळे पिसे लागते सत्वर. म्हणजे मंत्र चळ म्हणजे काय, तर मंत्र म्हणताना जर काही उच्चारणात चूक झाली तर त्यामुळे उत्पन्न होणारा जे काही वेड आहे त्याला मंत्र चळ असं म्हणतात. आणि त्यांनी पिस म्हणजे तो वेडा पिसा होऊन जातो मनुष्य. तर अशा प्रकारे अशी जी काही साधना असते ती तामस शक्तींची जी साधना आहे ती करण्यापूर्वी दहा वेळा विचार करायला लागतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या शक्ती आहेत, त्यातली सर्वांना परिचित किमान ऐकिवात आलेली साधना कोणती असेल तर कर्णपिशाचिनी नावाची साधना आहे. म्हणजे ही कर्णपिशाचिनी आपण अनेकदा ऐकत असतो, म्हणजे नुसतं ऐकिवातच असतं की अमुक एक व्यक्तीला ही कर्णपिशाचिनी अवगत असावी, पण नक्की काय आहे ती साधना? अर्थात इथे आपण मंत्र किंवा तंत्र त्यातलं काहीच जाणून घेणार नाही आहोत, पण नक्की हा विषय काय आहे हे आम्ही श्रोत्यांपर्यंत पोहोचवतोय. तर ही जी साधना आहे ही अजिबात फारशी कठीण साधना नसते, त्यामुळे बरेच लोक ही साधना करतात. शिवाय ही साधना काही मंत्र त्यातले असे आहेत जे घरात सुद्धा करता करता येतात, त्या मंत्रांसाठी कुठेही बाहेर जायची गरज नसते. पण त्यातले काही मंत्र जे आहेत, कर्णपिशाचिनीचे अनेक मंत्र आहेत, त्यातले काही मंत्र स्मशानात सुद्धा करता येतात, त्याची सिद्धी जी असते ती. कारण प्रत्येक गोष्टीसाठी स्थळ, काळ आणि वेळ या गोष्टी अत्यंत आवश्यक असतात. म्हणजे तुम्हाला एखादं फूल तोडायचं असेल तर उद्यानातच तुम्हाला जायला लागेल. तर त्या पद्धतीने त्या साधनेत जी देवता आहे तिचं वास्तव्य जिथे असतं तिथे तुम्हाला जायला लागतं. तर काही ठिकाणी स्मशानात जावं लागत नाही किंवा फार मोठा बळी किंवा काही अशा गोष्टी त्यांना द्याव्या लागत नाहीत, अशाही काही त्या कर्णपिशाचिनीच्या साधना आहेत. तरीही जे लोक ही साधना करतात त्यांना थोडंसं दुर्दैवीच म्हणायला लागेल. त्याचं कारण असं आहे की मनुष्य इतर कोणतीही चांगली साधना यानंतर करू शकत नाही. म्हणजे ही जी साधना आहे कर्णपिशाचिनीची, त्यानंतर सात्विक शक्तींच्या साधना त्याला करता येत नाही, त्याला स्ट्रिक्टली बॅन होऊन जातो तो त्या काही गोष्टींसाठी. उदाहरणार्थ एखादा यज्ञोपवीत संस्कार झालेला ब्राह्मण जर ही साधना करेल तर त्याला त्यानंतर गायत्री मंत्राचं उच्चारण देखील त्याच्या आयुष्यामध्ये करता येत नाही, कारण सात्विक मंत्र आणि हा एक्झॅक्टली त्याच्या विरुद्ध असणारा तामसी मंत्र. ज्याप्रमाणे दही खाल्ल्यावरती आपण गूळ खात नाही, कारण दोन्ही विरुद्ध आणि त्याचं पॉयझन होत असतं. त्यामुळे तामस मंत्रांची साधना जो करतो त्याला सात्विक मंत्रांचे जप करता येत नाहीत आणि या कर्णपिशाचिनी या शक्तीवर त्याला ताबा सुद्धा नंतर ठेवता येत नाही. साधक जो असतो हा तो सर्व बाजूनी गांजून जातो.
आणि भयानक अस्वस्थता प्राप्त होणं हा या साधनेचा प्रमुख परिणाम नंतर नंतर त्याला अनुभवायला येतो. पहिला पहिल्यांदा मजा वाटते, दुसऱ्या, कारण ह्या साधनेचं वैशिष्ट्यच असं आहे की इतकी प्रसिद्धी अचानक त्याला मिळून जाते. कारण मला सांगा, एखाद्याने जर तुमच्या मनातलं ओळखलं किंवा तुमच्या पाकिटात असलेल्या नोटेचा नंबर जर सांगितला, त्यानंतर तुम्ही आत्ता कोणता पदार्थ खाऊन माझ्याकडे आलेला आहात असं जर तुम्हाला सांगितलं तर नॅचरल आहे की व्यक्ती आश्चर्यचकित होते आणि संपूर्ण विश्वास त्याच्यावर ठेवते, त्याला गुरु सुद्धा मानते. तर अशा पद्धतीने हे जे साधक असतात ते पहिल्यांदा त्यांची चलती असते. पण कर्णपिशाचिनी साधना करण्यास म्हणूनच हे लोक प्रवृत्त होत असतात की यांना पटकन प्रसिद्धी मिळेल, पैसा मिळेल इत्यादी. या साधनेने कोणत्याही व्यक्तीचा जो भूतकाळ असतो तो अत्यंत अचूक पद्धतीने सांगता येतो. मागच्या पाच सात पिढ्यांची नावं सुद्धा अगदी आरामात सांगता येतात. आता ही जी साधना आहे कर्णपिशाचिनीची, ही साधना प्रामुख्याने रात्री करायची असते, कारण ज्या काही तामसी शक्ती असतात त्या सूर्यास्तानंतरच बलवान होत असतात नेहमी. त्यामुळे त्यांची साधना कधीही दिवसा सूर्यप्रकाशात होत नाही. काही साधकांना ही जी मंत्राची किंवा या विशिष्ट तंत्राची जी काही सिद्धी आहे कर्णपिशाचिनीची, ही तीन रात्रीमध्ये फक्त साधना करून प्राप्त झालेली आहे किंवा मिळते असं शास्त्रातही दिलेलं आहे. एकदा ही सिद्धी मिळाली की कर्णपिशाचिनी जी देवता आहे ती त्याला वश होते आणि साधकाच्या कानात सांगत राहते. म्हणजे आपण फोनवरती किंवा मोबाईलवर जसं दुसऱ्याचा आवाज ऐकतो तसं ती कर्णपिशाचिनी जी असते ती समोर आलेल्या व्यक्तीचा सगळा जो काही भूतकाळ आहे तो त्या व्यक्तीच्या कानात, म्हणजे त्या साधकाची इच्छा असो किंवा नसो, कर्णपिशाचिनी साधकाच्या कानात सतत सांगत राहते आणि साधकाचं तोंड आपोआप बोलू लागतो तो. कारण किती ऐकणार मनुष्य, ऐकलेलं तर त्याला बोलणं भाग आहे, त्यामुळे तो बोलायला लागतो. त्याच्या तोंडावरचा ताबा सुद्धा हळूहळू निघून जातो आणि परिणामी सर्वसामान्य मनुष्य ज्याप्रमाणे विचार करून बोलतो तद्वत हा साधक वागू शकत नाही. कारण कर्णपिशाचिनीच्या सतत सानिध्याने त्याची विवेक शक्ती, बुद्धीचा ताबा जो असतो तो नष्ट होऊन जातो. त्यामुळे इच्छा नाही अशा गोष्टींचं ज्ञान सुद्धा त्याला उगीचच व्हायला लागतं. शेवटी अशा साधकाला एखाद्या खोलीत कायमचं कोंडून तरी घ्यायला लागतं किंवा अरण्यात निघून जावं लागतं किंवा जिथं माणसांचं दर्शनच होणार नाही अशा ठिकाणी राहायला लागतं. कारण माणसं समोर आली की ती बोलायला लागते आणि हा वेडापिसा होऊन जातो. त्यामुळे ही साधना जी आहे ती पहिल्यांदा प्रसिद्धी, तुम्हाला पैसा अमाप मिळवून देईल. सध्याच्या काळात समाजात तुम्ही असे लोक बघत असाल की ज्यांना मागच्या दोन चार वर्षामध्ये खूप प्रकारची प्रसिद्धी मिळालेली असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे साधक जे आहेत हे कधीही त्यांना ही शक्ती वश आहे असं सांगत नसतात. ते सांगताना मात्र सात्विक देवतेचा मुलामा त्याला देत असतात. म्हणजे मला हनुमानाची सिद्धी आहे, मला बालाजी प्रसन्न आहे, मला विष्णूंची सिद्धी आहे, मला स्वामींची सिद्धी असं सांगत असतात. पण प्रत्यक्षामध्ये हिडन जो काही प्रकार असतो तो वेगळा असतो. याच्यामध्ये पुढची जी साधना आहे ती वेताळाची साधना सांगितली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भूतांचा राजा तो हा वेताळ सांगितलेला आहे. त्यामुळे वेताळामध्ये सुद्धा अनेक प्रकार तंत्रात दिले, त्यामध्ये प्रामुख्याने अग्निवेताळाची साधना अनेक लोक करत असतात. या साधनेने कोणत्याही व्यक्तीचं भूत, भविष्य आणि वर्तमान जाणता येतं. त्याचे विशिष्ट मंत्र शाबर तंत्रामध्ये नवनाथांनी सुद्धा दिलेले आहेत आणि काही संस्कृत मंत्र सुद्धा तंत्रशास्त्रात दिलेले आहेत. या पद्धतीने अग्निवेताळ जो असतो तो वश होतो, म्हणजे त्या व्यक्तीच्या विशिष्ट शरीरातल्या पार्टवरती त्याला वास करायला सांगायला लागतं. उदाहरणार्थ नेत्रामध्ये असेल किंवा अंगठ्यावरती असेल, अशा पद्धतीने जर त्या वेताळाचा तिथे तिथे वास झाला तर वेताळ हा मुळातच तामसी शक्ती आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या शरीरावरती त्याचा वास होतो ती व्यक्ती सुद्धा तशीच होऊन जाते, तामसी होते. त्याला सुद्धा ह्या अभक्ष भक्षण असेल, अपेयपान असेल, यांसारख्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या त्याला सतत लागत असतात. त्यामुळे तामसी शक्तीचे साधक जे असतात ते कधीही तुम्हाला सात्विक आढळणार नाहीत. त्यांच्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी सुद्धा तशा होऊन जातात. आता हे वेताळ साधना जर केली आणि वेताळ प्रसन्न झाला तर काय होतं, तर संसारिक लोकांच्या समस्यांचं समाधान करता येतं. काही विशिष्ट वनस्पतींचं ज्ञान सुद्धा या वेताळाच्या साधनेद्वारे होत असतं. तसंच वेताळाच्या साधनेद्वारा शत्रूंना नुकसान सुद्धा पोहोचवता येत असतं. म्हणून काही तांत्रिकांचा आश्रय घेऊन काही लोक जे काही उद्योग चुकीचे करत असतात त्याच्यामध्ये ही साधना सुद्धा असते. याशिवाय इतर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही शक्ती आहेत त्या वेताळ साधनेने प्राप्त होतात. तसंच एखादी व्यक्ती जर तुमच्याकडे आली तर त्याला रोग जर झाला असेल तर तो कोणत्या पूर्वजन्माच्या प्रारब्धाने किंवा कोणत्या चुकीच्या कर्मामुळे झालेला आहे ते सुद्धा तो वेताळ सांगत असतो. कारण वेताळाची साधना ही कर्णपिशाचिनीपेक्षा थोडीशी वरची साधना आहे. त्यामुळे इतर ज्या हिडन गोष्टी आहेत त्या सुद्धा तो सांगत असतो. तसंच कोणत्या पापामुळं हा व्यक्ती दुःख भोगत आहे हे सुद्धा तो सांगतो. त्याच्यावरचं निराकरण सुद्धा काय करायचं हे सुद्धा सांगत असतो. त्यामुळे अनेक लोक हा वेताळ सिद्ध करत असतात. पुढची जी साधना येते ती म्हणजे यक्ष आणि यक्षिणी यांची साधना. अनेक प्रकारच्या यक्षिणींचा उल्लेख तंत्रशास्त्रामध्ये आलेला आहे. या यक्ष यक्षिणींना गौण देवता असं म्हणलंय. गौण म्हणजे काय, प्रत्येक लोक भूहु भुवः स्वहा महा जनहा तपः सत्यम असे सात प्रकारचे लोक आहेत. तर या सात लोकांमध्ये ज्या काही गौण स्तरावरती देवता आहेत त्यांना यक्ष यक्षिणी असं म्हणतात. त्याच्यावरती येतात गंधर्व असतात, त्यानंतर येतो इंद्र, असे त्यानंतर येतो बृहस्पती, असं वेगवेगळ्या प्रकारच्या देवतांना वेगवेगळे लोक दिलेले आहेत. तर गौण लोकातल्या ज्या काही देवता आहेत त्यांना यक्ष किंवा यक्षिणी असं म्हणलं जातं. या देवता सुद्धा ज्या असतात त्या साधकाचं शक्यतो नुकसान करत नाहीत असं दिलेलं आहे. अनेक यक्ष यक्षिणींचं वास्तव्य जे असतं ते काही वृक्षांमध्ये असतं. उदाहरणार्थ वट यक्षिणीची एक साधना दिलेली शास्त्रामध्ये, ती वडाच्या झाडाखालीच रात्री त्याचा जप करून ती यक्षिणी सिद्ध होत असते.
तसंच काही यक्षिणींची साधना ही पिंपळाच्या झाडाखाली करायला सांगितले, त्यामुळे काही विशिष्ट वृक्षांमध्ये यांचा वास विशिष्ट दिशेच्या फांद्यांवर सुद्धा असतो. त्यामुळे या यक्ष यक्षिणी असंख्य आहेत. या साधकांना मर्यादित स्वरूपात मदत करतात, परंतु आध्यात्मिक उन्नतीच्या दृष्टीने यांची या साधकाला कधीही फारशी मदत होत नाही. थोडक्यात इहलोकातले जे काही भोग आहेत, म्हणजे तुम्हाला संपत्ती पाहिजे असेल, बंगला पाहिजे असेल, तुम्हाला ज्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी तुम्हाला आयुष्यात भोगासाठी म्हणून पाहिजेत त्या वस्तूंचा पुरवठा जो आहे तो या यक्षिणी साधनेच्या माध्यमातून होत असतो. एखाद्याला कीर्ती पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे तर नॅचरलच त्या गोष्टींमुळे ती येऊन जाते. यक्ष यक्षिणींच्या साहाय्याने अनेक साधक हवेतून निरनिराळ्या वस्तू काढून देत असतात. आपण असे अनेक चमत्कार बघतो. आता जादूगाराचे चमत्कार जे असतात हात चालाखीचे ते वेगळे असतात आणि यक्ष यक्षिणी वश झाल्यामुळे एखादी गोष्ट हवेतून काढून देण्याची जी काही विद्या आहे ती त्याला प्राप्त होत असते. अर्थात ही जी वस्तू तो काढून देत असतो ती त्याला हवेत निर्माण करता येत नसते. दुसऱ्याकडून चोरलेली, नकळत असलेली ही जी चोरलेली वस्तू आहे ती फक्त तो काढून देत असतो. त्यामुळे एखादी वस्तू जेव्हा तो काढून देत असतो तेव्हा दुसरीकडून ती गायब झालेली असते, हे लक्षात ठेवा. तेव्हा इनडायरेक्टली हे एक चौर्य कर्मच आहे, चोरीच असते ही, फक्त ती यक्षिणीच्या माध्यमातून ती चोरी केलेली असते. आणि ही अशी काही गिफ्ट असेल किंवा अशा काही अमूल्य वस्तू ज्या असतात ती ते आपल्या भक्तांना देत असतात. परंतु अशा प्रकारे कोणत्याही आत्म्याला आपलं नोकर म्हणून राबवणाऱ्या साधकांना मृत्यूनंतर त्यांच्या लोकात जाऊन राहावं लागतं आणि दुसरा साधक त्यांना नंतर गुलाम बनवतो. अतिशय सुंदर विवेचन भगवद्गीतेत दिलेलं आहे. यांति देवव्रता देवान पितॄन यांति पितृव्रताः भूतानि यांति भूतेज्या यांति मध्याजिनोपि माम, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. तुम्ही भूतांची जर साधना केली तर तुम्हाला तत्सदृश योनी म्हणजेच थोडक्यात मेल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याच योनीला जाणार असं सांगितलेलं आहे. आणि नंतर दुसरा कोणता तरी जो साधक असतो तो ह्याला वश करतो भूत म्हणून. म्हणजे थोडक्यात ही जी दुर्गतीची परंपरा आहे ती तुमच्या मागं लागत असते या तामस साधनांमुळे. म्हणून खरा आध्यात्मिक साधक जो असतो तो कोणत्याही आत्म्याला, मग तो कोणत्याही स्तरावरचा असो, स्वतःच्या अधीन कधीही करून घेत नाही, कारण त्यांनी त्याचं नुकसान होत असतं. आता या तामस मार्गाने साधना केली असता फार चटकन हे सामर्थ्य किंवा सिद्धी प्राप्त होत असतात. अनेक चमत्कार देखील अशा व्यक्तीला करता येतात जे आपण आत्ता थोडक्यात जाणून घेतलेत. लोकांवर प्रभाव देखील पटकन पाडता येतो, त्यामुळे लोक या तामस मार्गाकडे पटकन आकर्षित होत असतात. झटपट काहीतरी साध्य करून घेऊन नाव प्रसिद्धी कमावण्याच्या पाठीमागे लागतात. आणि फारच थोडे साधक यामध्ये असे आहेत की या तामस मार्गानेही परमपदापर्यंत जाऊन पोचलेले आहेत. रामकृष्ण परमहंसांनी देखील त्यांच्या चरित्रामध्ये विशिष्ट तंत्र मार्गाने काही साधना केलेली होती. पण असे साधक सुरुवातीपासूनच अत्यंत निस्वार्थ बुद्धीने साधना करत असतात.
समाजापासून ते खूप दूर अरण्यात राहतात, हेवा दावा करीत नाहीत, परंतु असे लोक जगात फार थोडे असतात. आता ही ज्या काही साधना आहेत त्याच्यामध्ये अनेक इतर साधना सुद्धा तामस मार्गाने भविष्य कथनाच्या दिल्यात. कर्ण पिशाचिनी बरोबरच कर्ण मातंगिनी नावाची विशिष्ट साधना मातंगिनी देवीची सांगितली आहे. तिच्याही विशिष्ट मंत्र जपानी अनुष्ठानाने ही सिद्धी मनुष्याला प्राप्त होत असते. तसंच स्वप्नविद्या पण आहे. स्वप्नेश्वरी सारखे अनेक मंत्रशास्त्रात दिलेले आहेत की त्या विशिष्ट मंत्रांचं अनुष्ठान करून जर सिद्धी प्राप्त झाली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला झोपेत स्वप्नामध्ये ती देवता देत असते. तर त्यासाठी सुद्धा अनेक साधना स्वप्नशास्त्राच्या शास्त्रामध्ये सांगितल्यात. हातावरून भविष्य कळण्यासाठी पंचांगुली नावाची साधना आहे. ही जर साधना सिद्ध झाली तर एखाद्या व्यक्तीचा हात हातात घेतल्यानंतरच मनुष्य जे काही बोलायला लागतो ते त्याचा भूतकाळ असेल, वर्तमान असेल, भविष्यकाळ असेल, थोडक्यात हातावरनं ज्ञान करून देणारी अशी ही पंचांगुली नावाची साधना आहे. तसंच वार्ताली देवीची साधना सुद्धा आहे की ज्या काही वार्ता जगात काय काय चाललेलं आहे ती तुम्हाला वार्ताली कंटिन्यू कानामध्ये सांगत राहते. तर ती इष्ट असो किंवा अनिष्ट असो ती सतत तुमच्या कानामध्ये ही वार्ताली सांगत राहते. जसं समोरच्या व्यक्तीचा भूत वर्तमान काळ जास्त करून ही वार्ताली सांगते. पुलिंदिनी नावाची साधना सुद्धा तशीच सांगितलेली आणि क्षेत्रपाल भैरवाची साधना सुद्धा या तामस पद्धतीने याच प्रकारामध्ये मोडते. आता या झाल्या काही तामस साधना. सात्विक साधना सुद्धा भविष्य कथनासाठी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये अधिकार परत्वे ज्यांचा उपनयन संस्कार झालेला आहे त्यांना गायत्री मंत्राची जर विशिष्ट साधना असेल तर आत्मिक शक्ती इतकी वाढली जाते की समोरच्या व्यक्तीचा भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ अगदी सहजरित्या त्या व्यक्तीला अंतस्फूर्ती शक्तीने कळतो. त्याच्यामध्ये कोणतीही शक्ती कानामध्ये येऊन वगैरे सांगत नसते. त्याला त्याच्या अंतस्फूर्ती शक्तीनेच कुंडली हातात घेतल्यावरती थोडंसं जरी अध्ययन असेल तरी साधना जर त्या साधकाची प्रबळ असेल तर त्याला ते ज्ञान गायत्री मंत्राच्या द्वारे होत असतं. असे अनेक साधक आमच्या परिचयात आहेत ज्यांना गायत्री मंत्राची ह्या विशिष्ट साधनेची शक्ती प्राप्त झाली आहे. तसंच गणपतीची साधना, वाणी शक्ती जी आहे, वाणीवरती तुमचं प्रभुत्व असणं, वाचा सिद्धी असणं, याच्यासाठी गणपतीच्या साधक साधनेचा अत्यंत मोठा परिणाम हा ज्योतिषाच्या जीवनात होत असतो. त्यामुळे भगवान गणपतीची साधना विशेषतः गम गणपतये नमः सारख्या अनेक मंत्रांचं उच्चारण, अधिकार परत्वे अथर्व शीर्षाचं पुरश्चरण इत्यादी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्यानंतर गणपतीला प्रदक्षिणा घालणं असेल, गणपतीला रोज विशिष्ट संख्येमध्ये दुर्वांचं अर्पण करणं असेल, या पद्धतीने जर आपण गणपतीची सेवा करत असाल तर वाणीला एक प्रकारची धार येते. ती व्यक्ती जे काही सांगते ते कधीही खोटं ठरत नाही असं सांगितलंय. तसंच हनुमानाच्याही काही विशिष्ट साधना तंत्रशास्त्रामध्ये दिल्या, त्यात काही सात्विक पण आहेत, काही तामस पद्धतीच्या पण आहेत.
तर त्या पद्धतींचा अवलंब करून सुद्धा आपल्याला भविष्य कथन करता येतं. तर अशा प्रकारे या वेगवेगळ्या साधनांचा उल्लेख जो आहे तो तंत्रशास्त्रात केला आहे. मी मगाशी सांगितलं, ही कोणतीही अंधश्रद्धा नाहीये, कारण हजारो लाखो वर्ष झाली या साधनांचे उल्लेख ग्रंथामध्ये मिळत आहेत आणि साधक ते करतायत. तर ही एक माहिती म्हणून फक्त आम्ही आपल्यापर्यंत हे पोहोचवलेलं आहे की नक्की याच्या मागे काय असतं हे आपल्याला कळावं आणि आमचे जे प्रेक्षक आहेत त्या ते सुज्ञ व्हावेत याबद्दल, तर त्यासाठीच ही फक्त माहिती आम्ही इथे दिलेली आहे. कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा याच्यामध्ये कोणताही हेतू नाहीये. जास्तीत जास्त भविष्य कथन करणाऱ्या लोकांपर्यंत, ज्योतिषांपर्यंत, ज्योतिष शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत देखील हा व्हिडिओ आपण जरूर पोचवा. नमस्कार.